अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सुरू असलेल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनच्या व- नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, वेतन वाढ, दरमहा पेन्शन, लाभार्थ्यांच्या आहारात दरवाढ दुप्पट करा आदींसह विविध मागण्यांसाठी प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जोरदार निदर्शने करून आंदोलन करण्यात आले. यावेळी निवासी नायब तहसीलदार राजेंद्र वाकचौरे यांनी निवेदन स्वीकारले.
मदतनीस आणि कर्मचारी युनियनचं अहमदनगर जिल्ह्याचं जे निवेदन आहे ते शासनामार्फत मी निवासी नायब तहसीलदार श्रीरामपूर स्वीकारतो आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचण्याची दक्षता घेतो. धन्यवाद.
चार डिसेंबर पासून आंदोलन करू राहिलेले आहे. आमच्या मागणी आहे वेतन मिळण्यासाठी, दरमहा पेन्शन, याच्यावर आम्ही शास शास शासकीय दर्जा मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहे.
आज काय आंदोलन होतं तुमचं?
आज आम्ही तहसील कचेरीमध्ये तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी इथं सगळे जम जमा झालेले आहे.
आपल्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर त्यानंतर आपलं पावलं काय असणार आता?
आम्ही धरणे आंदोलन करणार आहे.
तीन तारखेला मुंबई जाम करण्याचं आंदोलन आहे आमचं.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने चार डिसेंबरपासून राज्यभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू झालेला आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत की वेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे आणि अंगणवाडी केंद्रामध्ये जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना योग चांगला, ताजा, सकस आणि दर्जेदार आहार दिला पाहिजे. या मागण्यासाठी जो काही संप सुरू केलेला आहे त्या संपाला जवळजवळ आज अठरा दिवसापेक्षा जास्त जास्त काळ लोटलेला आहे आणि या संपाकाळात या मागण्यांची शासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे राज्यभर तहसील कार्यालय, जे जिल्हाधिकारी कार्यालय असतील, सत्ताधारी आमदार असतील यांच्या घरावर मोर्चे काढण्याचा निर्णय कृती समितीच्या वतीने घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आज श्रीरामपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढून सरकारला हा इशारा देण्यात आला आहे की ताबडतोबीने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या, पेन्शनच्या मागणीकडे तुम्ही जर लक्ष दिलं नाही तर तीन जानेवारीला तीन जानेवारीला मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने महिला या मुंबईमध्ये जमणार आहेत आणि मुंबई ही पूर्णपणे जाम करणार आहेत. त्याच्या अगोदरच तुम्ही हे सर्व प्रश्न सोडवा, नाही तर मुंबईमध्ये तुमचं नाक दाबण्यासाठी सर्व अंगणवाडी कर्मचारी तीन जानेवारीला लाखोच्या संख्येने जमणार आहेत.
यावेळी दिलेल्या निवेदनात ग्रॅज्युटीबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करावी, अंगणवाडी कर्मचारी यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारे वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सामाजिक सुरक्षा मिळावी, अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून योगदान न घेता दरमहा पेन्शन द्यावी, यासह विविध मागण्या तातडीने सोडवण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनचे सरचिटणीस कॉम्रेड राजेंद्र बावके, श्रमिक संघाचे अध्यक्ष कॉम्रेड बाळासाहेब सुरुडे, अध्यक्ष कॉम्रेड मदिना शेख, सरचिटणीस कॉम्रेड जीवन सुरुडे, उपाध्यक्ष कॉम्रेड शरद संसारे यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.